नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
दीपावली सण आनंदाचा, उत्साहाचा. दीपावली सण सर्वजण साजरा करीत असतात. काहीजण त्यामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवत असतात, इतरांना आनंद देत असतात. मात्र सांगलीचे जिल्हाधिकारी श्रीयुत अशोक काकडे यांनी आपल्या दीपावलीची सुरुवात बेघर अनाथ मुलांच्या सान्निध्यातून त्यांना आनंद देत सुरुवात केली. सांगलीतील शाहू उद्यानाजवळ असणाऱ्या वेलणकर अनाथ आश्रमामध्ये स्वतः जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी दीपावलीची सुरुवात करत या बालचमूत या अनाथ मुलांच्या सोबत त्यांना फराळाची भेट देत साजरी केली. यावेळी वेलणकर अनाथ आश्रमाचे संचालक अजिंक्य लिमये, संस्थेच्या प्रमुख स्मिता सकपाळ, इतर मान्यवर अधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
वर्ष या तीन वर्षामध्ये मदतीचा ओघ बंद होतो आणि मग मुलींना समजत नाही आपण पुढे काय करावं. त्यासाठी पहिला प्रयोग मी असताना आम्ही ठाण्यामध्ये केला आणि तो होता महिलाश्रमाचा. आणि त्याच्यात आम्हाला असं दिसलं की बऱ्याचशा मुली या आपल्या अनाथाश्रमातून त्या महिलाश्रमात जातात आणि तिथे आम्ही त्यांना काही कौशल्य विकासाची कामं केली होती, प्रशिक्षणं दिली होती. आता त्या काळात मला त्या काळात फार नाही, पाच सात वर्षांपूर्वी कोविडपूर्वी आम्ही मुलींसाठी आम्ही कॉम्प्युटरचे कोर्सेस सुरू केले होते, कारण त्या काळात फार मोठ्या प्रमाणामध्ये डेटा एंट्री ऑपरेटर म्हणून मुला मुलींची गरज होती. मला असं वाटतं की त्याचाच एक पुढचा भाग आम्ही आपण जे आपण की आयुष्यामध्ये काही गोष्टी आपण करत असतो त्याचे पुढचे भाग होता, तोच भाग मी पुढे तिथं सुरुवात ज्याची केली त्याचं परिपाक आपल्याला म्हणता येईल. मी सारथीमध्ये एम डी असताना आम्ही महाराष्ट्रातील सगळ्या तीनशे अठ्ठावन्न तालुक्यांमध्ये एम के सी एलच्या मदतीने आम्ही संगणक प्रशिक्षणाचे मोफत कोर्सेस सुरू केले आणि साधारणतः पाचशे तासांचे चार मॉड्यूल्स होते. पाचशे तास म्हणजे दिवसाला दोन तास असं केलं तर आठवड्याचे सहा दिवस होत होते. तर आठ महिने आम्ही त्यांना English language skills, communication skills आणि कम्प्युटर स्किल्स शिकवले. त्याच्यात फोटोशॉप घेतला, त्याच्यात टॅली घेतलं, ॲडव्हान्स एक्सेल घेतलं आणि ती मुलं खूप चांगली तयार झाली. मला आठवतं मी जेव्हा सारथी सोडलं तेव्हा पंच्याऐंशी हजार मुलं या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आठ महिन्याचं प्रशिक्षण घेत होते. आणि त्याला हेही सांगतो, आम्ही असंही केलं होतं की मुलगा मुलाने लॉग इन केलं संगणकावर की त्याच्या वडिलांना मेसेज जायचा की भारती पाटील ही हा ही म्हणजे ही किती आता वाजले समजा दहा वाजून तेवीस मिनिटांनी अमुक अमुक ठिकाणी लॉग इन झालेली आहे. आणि दोन तासांतर जेव्हा ती लॉग आउट व्हायची तेव्हा आम्ही पुन्हा तो मेसेज त्याच्या पालकांना टाकायचो. त्याच्यामुळे मी कॉलेजला, मी इन्स्टिट्यूटला गेले, मी प्रशिक्षणाला गेलेलो आहे असं मुलांनी सांगायचं आणि भटकत बसायचं, त्याच्यावर सुद्धा आम्ही त्या पद्धतीने आळा घातला. तंत्रज्ञानाचा वापर हा वेगळा.
हा तंत्रज्ञानाचा वापर वेगळ्या पद्धतीने करता येतो. आणि त्याच्यात आम्ही अजून एक छोटासा उपक्रम केला. आता तुमच्या मुली खूप चांगले कपडे घालून बसलेले, पण ठाण्याचाच अनुभव सांगतो. मी ठाण्याला गेलो होतो, त्या अनुषंगाने आम्ही जिल्हाधिकारी आम्ही सगळे एकत्र बैठका पण घ्यायचो. एका मुलीला सहज विचारलं की बेटा तुझ्या अंगावरचा जो ड्रेस आहे तो कितीचा आहे? तर ती मला म्हणाली की हा चारशे रुपयाचा आहे. फार लांबची गोष्ट, ही साधारणतः दोन हजार बावीसची गोष्ट, चारशे रुपयाचा आहे. म्हटलं खोटं बोलतेस. तेव्हा नाही, आम्ही सेलमध्ये घेतलाय. वडील काय करतात? ते म्हणजे मला वडीलच नाही. आई काय करते? तर ती म्हणाली छोटी मोठी कामं करते. आणि मग पैसेच नाही. वर्षाला किती ड्रेस लागतात? ते म्हणे चार ड्रेस लागतात. आणि चारशे साडेचार पाचशे रुपये म्हणजे माझे कपडे वर्षावर्षे फक्त दोन हजार रुपयाचे होतात. कोल्हापूरला गेलो, त्या मुलांना विचारलं, आपण म्हणतो कोल्हापूर इथे जवळ आणि फार नाही, कागललाच गेलो होतो. त्याही मुलाला विचारलं शर्ट कितीचा आहे, कॉलेजला जाणारा मुलगा, शर्ट कितीचा आहे? तो म्हणाला साडेतीनशेचा आहे. पॅन्ट कितीची आहे? साडेचारशेची आहे. दोन्ही मिळून किती होतात? आठशे रुपये होतात. वर्षाला किती लागतात? चार ड्रेस लागतात, बत्तीसशे रुपये लागतात. मी आपल्या इथल्या सगळ्यांना हे सांगतोय, जे इतक्या मी आल्यापासून जे तुम्हाला सांगतोय हे वास्तव आहे समाजाचं. आपल्याशी संबंधात येणारी माणसं ही सुटाबुटातली आहे, पण खरी गरिबी ही गावागावांमध्ये आहे, शहरा शहरामध्ये आहे. ही आपण डोळसपणे पाहिली पाहिजे. आणि म्हणून मग आम्ही त्याच्यातून एक केलं की कर्मवीर अण्णांनी सांगितलं होतं शि कमवा आणि शिका, कारण त्या काळात शासनाची ग्रांट होती. हा जो कोर्स आम्ही संगणकाचा सुरू केला त्याचे सव्वीस हजार रुपये फी आहे, पण ती राज्य शासनातर्फे मोफत दिली जाते. आणि म्हणून मुलांना फीसाठी पैसे कमवण्याची आवश्यकता नव्हती. मग आम्ही त्यांना म्हटलं शिकता शिकता कमवा, शिकता शिकता कमवा. आणि काय करायचं, आता तुम्हाला ऑनलाईन जम जमत होतं मुलांना, तर आम्ही त्याच्यामध्ये असं केलं की आता दहावीचा रिझल्ट लागत होता, मग दहावीचा रिझल्ट ऑनलाईन येतो. मग मुलांना आम्ही सांगितलं की तुम्हाला ऑनलाईन करता येतं, पण दहावीचा रिझल्ट ज्याला ज्याला प्रिंटआउट काढायचे आहे त्याला तुम्ही वीस रुपये घ्या आणि प्रिंटआउट द्या. त्या मुलालाही प्रिंटआउट मिळतो, तुम्हालाही वीस रुपये मिळतात. कारण जोपर्यंत आपल्याला अर्थशास्त्राचं ज्ञान होत नाही तोपर्यंत काही उपयोग होत नाही. अर्थशास्त्राचं ज्ञान आलं पाहिजे. मग काही मुलांनी काय केलं तेही सांगतो तुम्हाला, बघा कल्पकता किती असते. काही मुलं मुलांनी त्यांच्या ग्रामीण भागामध्ये ज्या शाळा आहेत त्या शाळांशी संपर्क केला येडगेराव सर, आणि त्या शिक्षकांना सांगितलं की तुम्हाला जिल्हा परिषदेला, शिक्षण विभागाला किंवा सीओला कोणते रिपोर्ट द्यावे लागतात, ते म्हणा एक पंधरा रिपोर्ट द्यावे लागतात. आता पंधरा रिपोर्ट द्यावे लागतात, त्याच्यात दोन तक्ते, एक होता विद्यार्थ्यांच्या हजेरीचा, present absent present absent daily, तो त्यांना महिन्यातून एकदा द्यावा लागतो. आणि दुसरा आहे आपण जे मध्यान्ह भोजन देतो, दुपारच्या वेळेला जे जेवण देतो त्याचा रिपोर्ट द्यावा लागतो. मग त्या मुलांनी सांगितलं की जर का तुम्ही आम्हाला तुमचे जे बाकीची तेरा पत्र असतात आणि दोन तक्ते असतात, तुमची जी तेरा पत्र आहेत ती आम्ही तुम्हाला तयार करून देतो. बाहेर आता हे शिक्षकांना काय होतं, हे प्रिंटआउट ते बाहेरून काढतातच. म्हणजे समजा इथं तासगावचे काही शिक्षक आले तर इथं तासगावच्या काय म्हणतो ते कसलं सेंटर असतं ना, नाही नाही ते सरकारी नाही
E E
नाही होते, तुम्ही तर खूप सरकारी आहात, खूपच सरकारी झाला. आपले जे नेट कॅफे, Net कॅफेवर जातात आणि ते शिक्षक तिथे टाईप करून घेतात, प्रिंटआउट काढतात.
Net cafe.
एका कागदासाठी त्यांना जवळजवळ ऐंशी ते शंभर रुपये द्यावे लागतात. मग हे मुलं मुली म्हणाले आम्ही पन्नास रुपयात करतो का, आम्ही शाळेत येतो, तुम्हाला तुमच्याकडून ते कागद घेतो, आम्हाला म्हणता एक दिवस द्या. ते इन्स्टिट्यूटमध्ये जायचे आणि ते टाईप करायचे. टाईप केल्यानंतर समजा ते आज टाईप केलं, ते इन्स्टिट्यूट त्यांना मदत करायची आणि प्रिंटआउट काढून ते त्या शिक्षकांना जाऊन तिसऱ्या दिवशी द्यायचे. मग त्याच्या बदल्यात तेरा जे कागद होते त्याचे पन्नास रुपयांनी किती होतात, सहाशे पन्नास. आणि एक्सेल शीट जे होतं ते शंभर रुपये घ्यायचे, ते दोनशे रुपये, असे आठशे रुपये त्यांना एका शाळेतून महिन्याला मिळायचे. त्यातले मग आम्ही असं ठरवतो की वीस टक्के ते इन्स्टिट्यूटला द्यायचे आणि ऐंशी टक्के विद्यार्थ्यांकडे राहायचे. आता हे सगळं करण्यामागचा प्राणायाम हा आम्ही जो द्राविडी प्राणायाम केला तो कशासाठी केला, पैसे मिळवण्यासाठी? तर तत्व होतं शिकता शिकता कमवा. काय शिकली मुलं? मुलांना एम एस वर्ड येऊ लागला, स्पेसिंग कसं करायचं, टॉप मार्जिन कसं सोडायचं, बॉटम मार्जिन कसं सोडायचं, पॅरेग्राफला स्पेसिंग कसं द्यायचं, फॉन्ट साईज कसा निवडायचा. कारण शिक्षक म्हणायचे की तुझं हे नीट आलेलं नाही, तुझं हे शुद्ध लेखन चुकलंय, तिथं तू मुख्य कार्यकारी अधिकारी लिहिण्याऐवजी मुख्य काय कार्य अधिकारी असं लिहिलंय. ह्या चुका शेवटी समोर ग्राहक आहे तो तुम्हाला जेव्हा चार गोष्टी सांगतो तेव्हा मग आपण आपल्यामध्ये सुधारणा होते आणि मग आपण जगासाठी तयार होतो. आणि ते जे दोन तक्ते होते त्याच्यात ते एक्सेल शिकले. आणि तुम्हाला सांगतो की मग ह्या मुलांना आम्ही सांगितलं तुमची ही पहिली कमाई आहे, किती मिळायचे. आता ह्या पद्धती काही जणांनी काय केलं, दूध संघाकडे गेले, त्याचे दूध दूध सोसायटी आहे त्यांच्याकडे गेले, त्यांचे एक्सेलचे शीट देऊ लागले. काही मुलांनी अजबच डोकं लावलं, ते ग्रीटिंग कार्ड्स तयार करू लागले. आपले जे संक्रांतीचा सण आला, होळीचा सण आला, आणि ते ऑनलाईन करू लागले. काही मुलांनी तर शेतकऱ्यांकडे गेले, आपली ग्रामसभा घेतल्या. ग्रामसभेमध्ये कसं होतं की त्या गावातलीच ती मुलं असतात, त्यामुळे त्यांना माहीत असतं की बाबा हा हा अक्षय आहे, कालपर्यंत ते पोरगं हिंडत होतं पण आता कुठंतरी जातंय, काहीतरी करतंय.
आणि मग त्यांनी असं केलं की त्या मुलांना त्यांनी लोकांना सांगितलं, शेतकऱ्यांना, की आम्ही तुमची तुमच्याकडे आता फळबागा वगैरे असतील, समजा कोल्हापूरसारखा जिल्हा घेतला, सांगलीसारखा जिल्हा आहे, फळबागा आहेत तुमच्याकडे, पण तुम्हाला तुमचा माल विकायचा आहे, तुमची पीपीटी आम्ही तयार करून देतो, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करून देतो, आम्हाला फक्त शंभर रुपये द्या. मग गावामध्ये चर्चा झाली की कालपर्यंत ह्याला काहीच येत नव्हतं, आज शंभर शंभर रुपये हा गोळा करू शकतो आणि काहीतरी संगणकावर तयार करून देतो. आणि ग्रामसभेमध्ये ही मुलं पाठवल्यानंतर ग्रामसेवक किंवा तलाट्याशी मुलं लोक बोलत फारसा संवाद साधत नाही, पण संध्याकाळी रात्री आपले चुलते, आपले चुलत्या काक्या, अजून गावातले कोण असतील जवळचे, ते येऊन आपल्याला विचारतात तुमच्या मुलाने शिक्षण कुठे घेतलं. आणि मग आम्ही इन्स्टिट्यूटला सांगितलं की या पद्धतीने जर का केलं तर तुमचे सुद्धा मुलं वाढतील. ह्याच्यातून असं झालं की मग आम्ही असा विचार केल्यानंतर की हे पैसे कमवत आहेत मुलं, पण शेवटी मुलांवर संस्कार फार महत्त्वाचा असतो. आणि मग आम्ही ठरवलं की सहा नाही एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती. तर शिवजयंतीच्या दिवशी गुजराती हायस्कूल पुण्यामध्ये आहे, तिथे आम्ही एक कार्यक्रम केला आणि मुलांना सांगितलं की तुम्ही तुमची जी पहिली कमाई आहे त्याच्यातून तुम्ही पैसे साठवा आणि त्या पहिल्या कमाईतून तुम्ही तुमच्या आईला साडी घ्या, पैसे जेवढे असतील ते, पैसे कमी असतील तर ब्लाऊज घ्या, त्याहीपेक्षा कमी समजा पाचच मुलं आली आणि तुमच्याकडे शंभर रुपये आले, रुमाल घ्या, पण पहिली कमाई ही आईला द्यायची. आणि साडेचार हजार मुलांनी महाराष्ट्रातल्या आपली पहिली कमाई आपल्या आईला अर्पण केली, काही जणींनी वडिलांना अर्पण केली आणि मला आश्चर्य वाटलं काही विवाहित महिलांनी आपल्या सासूला पहिली साडी घेतली. नागपूरमधलं नागपूरमधलं कशोल तालुका आहे, तिथल्या महिलांनी आपल्या सासूला पहिली साडी घेतली आणि खूप चांगला कार्यक्रम झाला. बारामतीची एक मुलगी होती, तिच्या आई वडिलांच्या डोळ्यात तर पाणी आलं, म्हणजे ती आई रडायची थांबलीच नाही, कारण ती म्हणाली की प्रसंग असा झाला आपला की शिवजयंतीचा दिवस होता पंधरा काय एकोणीस फेब्रुवारीचा आणि तिचे वडील गवंड्याच्या हाताखाली काम करायचे, काय अवस्था असेल विचार करा. आणि ते नेहमी ते फाटके कपडे घालायचे, त्यांनी कपडे आणून ठेवली आणि एक पद्धत होती ती की वडील आंघोळीला गेले की आई कपडे आणून त्या बेडवर ठेवायची जी घाल घालायची ती, आणि तिने मग काय केले, ती कपडे उचलले आणि तिथं नवीन कपडे ठेवले तिने आणलेले, आणि ते आणलेले कपडे तिथं ठेवल्यानंतर वडील म्हणाले की बायको आंघोळ करून आले तर म्हणाले कपडे कुठे आहेत? मग हे म्हणाले की पप्पा तुमच्यासाठी मी कपडे आणले. ते म्हणाले माझ्या आयुष्याची ही अमूल्य भेट होती. म्हणजे असं मला कधी स्वप्न ते वाटलं नव्हतं की माझी मुलगी माझ्याबद्दल एवढा एवढ्या प्रेमाने जिव्हाळ्याने विचार करते. आणि मग मी विचार विचारू लागलो की ही क्लासला जाते तरी कुठे? मग आईने सांगितलं की अहो तुम्ही चिडाल म्हणून मी कधीच बोलले नाही. पण ही तिथून अठरा किलोमीटर अंतरावर बारामतीला जायची, तिथं क्लास करायची आणि यायची. आणि मग हे जेव्हा गावात पसरलं तेव्हा लोकांनी विचारायला सुरुवात केली की तुमच्या मुलींनी प्रशिक्षण घेतलं कुठे? या या अनुषंगाने मी आपल्याला सांगतो की या कौशल्य विकासाच्या गोष्टी आहेत. या गोष्टीमध्ये समाज घडत जातो, आपण घडत जातो. आणि नेहमी मी एक सांगतो, मी नेहमी शाळांना पण तेच सांगतो. माझ्याकडे त्या जिल्हा परिषद नांदेडला तर नऊ हजार शिक्षक होते, दहा संघटना होत्या. त्यातले प्रत्येकजण येऊन सांगायचं की हा आमदारकीला उभा होता, तो आमदारकीला उभा होता, हा आमदारकीला उभा होता, असं सगळं असायचं. पण ठीक आहे, पण त्याही शिक्षकांनी एकत्र येऊन एक फार मोठं परिवर्तन आम्ही नांदेड जिल्ह्यात केलं. म्हणजे आश्चर्य वाटेल तुम्हाला, आता सांगतो, मराठवाड्यामध्ये कॉपीच्या घटना खूप व्हायच्या, बरोबर आहे? मराठवाड्यामध्ये कॉपीच्या घटना खूप व्हायच्या, ते पेपरला दहावीच्या पेपरला येतात. पण आमच्या त्या दहावीच्या दोनशे बहात्तर शाळांनी त्यांच्या वर्गाच्या बाहेर बोर्ड लावला दहावीच्या परीक्षेचा की कॉपीची केस दाखवा आणि दहा हजार रुपये मिळवा. तेच आपण नंतर आपल्या इथं त्या टॉयलेटच्या ह्याच्यात आपण रूपांतरित केलं. ती तिथूनची आठवण येते. आणि त्या शाळेमध्ये तुम्हाला सांगतो, दुस पहिली आलेली मुलीला शहाण्णव टक्के मिळाले होते. त्यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं. नव्वद टक्क्याच्या वर त्या शाळेतल्या बारा टक्के मुली होत्या आणि ऐंशी टक्क्याच्या वर जवळजवळ सेहेचाळीस टक्के मुली आल्या होत्या. ही ती मुखेड नावाची नांदेडमध्ये शाळा आहे. सगळ्या शाळा उर्दू शाळा होत्या. माझ्याकडे काहीतरी नांदेडमध्ये बारा उर्दू शाळा होत्या. त्या शाळेचा आदल्या वर्षीचा रिझल्ट अठरा टक्के होता. आणि नंतर ज्या वर्षी आम्ही पाठपुरावा केला, सगळं आम्ही हे बैठका घेतल्या, तेव्हा त्याचा रिझल्ट जवळजवळ ब्याण्णव का त्र्याण्णव टक्के लागला होता. म्हणून मी तुम्हाला सांगतो की आयुष्यामध्ये परिवर्तन फार महत्त्वाचं असतं मुलांमध्ये. आणि ते परिवर्तन करत असताना आपण आपल्या पायावर कसं उभं राहायचं आणि पायावर उभं राहिल्यानंतर आपण आपल्या स्वतःचं भविष्य कसं घडवायचं हे फार महत्त्वाचं असतं. आणि इथे तुम्ही सर्वांनीच जबाबदारी घेतली, पण मला खरं कौतुक यांचं वाटलं. म्हणजे या मुलींच्या बाबतीत सुद्धा आपल्याला ते परिवर्तन करायचं आहे. आता भोसले साहेब तिथून रिटायर झाले, मी महिला बाल कल्याण आयुक्त म्हणून गेलो. आणि आमच्या सरकारी शासनाचं असं असतं की अधिकारी बदलला की नवी नवा विटू नवीन राहील, असं चालू होतं. पण मला असं वाटतं की काही चांगल्या पद्धती आपण कंटिन्यू केल्या पाहिजे. आपण बघू, इथे धर्मदाय आयुक्तांशी मी पण बोलतो, आपण बोलू ह्याच्यात की किमान या भोसले साहेबांनी मी एकदा साताऱ्याहून बोलवतो इथे आणि त्यांच्यावर आपण एक बघूया की सांगलीमध्ये तो प्रयोग आपल्याला करता येईल का धर्मदाय रुग्णालयाशी या मुलाशी. म्हणजे कसं आहे, सगळे आजारी नसतात हेही सांगतो, पण ज्यांना दुर्धर आजार झालेला असतो ते आता आपण महात्मा फुलेमध्ये पण घेतलेलं आहे, पण या निमित्ताने कुठेतरी धर्मदाय रुग्णालयाचे फंड खर्ची झाला पाहिजे. जसं आपण आम्ही इथं आता बसा आम्ही इथे घरोघरी धुनी भांडी करणाऱ्या महिलांचं आरोग्य तपासणी शिबिर घेतलं आणि खूप फॉलोअप ठेवला. आमच्या सगळ्या अधिकारी कर्मचारी खूप फॉलोअप ठेवला, ते आम्ही करतो. आता मी काल डिसेंबर महिन्यामध्ये आपल्याला एन एस एस मार्फत शेतकऱ्यांना उद्योजक बनवण्याच्या आम्ही आता उपक्रमाला आम्ही सुरुवात करतोय डिसेंबरमध्ये. आणि त्याचबरोबर खरा उद्देश आहे की एन एस एसच्या मुलांना F Y S Y T वायमध्ये शेतकऱ्यांना उद्योजक कसं करावं हे सांगता सांगता टी वाय झाल्यानंतर ग्रॅज्युएट झाल्यानंतर तेच त्यांनी स्वतः उद्योजक व्हावं यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर खऱ्या अर्थाने ही आपली लॉंग टर्मची दिवाळी असते. आज जे आपण पेरू ते उगवलं पाहिजे, त्याचं रक्षण झालं पाहिजे आणि त्या झाडाला झाडाचं रक्षण केलं तर आपल्याला कळ्या होतात, त्याला फुलं येतात, त्याला फळं येतात. मी बी पेरणार नाही, मी झाडाची काळजी घेणार नाही तर आपल्याला फळं मिळणार नाही. तुम्ही खूप चांगलं प्रयत्न करत आहात आणि त्याच्यामुळे तुमच्या संस्थेला लागलेली फळं ही सुद्धा खूप मधुर आहे. माझी ह्याच्यात ह्याच्यात एकच रिक्वेस्ट आहे की आपण एकत्र बसून वेलणकर इन्स्टिट्यूटमध्ये मी तेव्हा जे आलो होतो महिला बालकल्याण आयुक्त म्हणून, तोच प्रयोग आपण इथे जिल्हाधिकारी आपल्याला जर का पुढे नेता आला तर तो आपण प्रयत्न करू. एक प्रायोगिक तत्वावर आपण वेलणकर इन्स्टिट्यूट घेऊ, कारण ह्याच्याशी आमचे महसूल विभाग मला वाटतं आता पंचवीस वर्षांहून जास्त कालावधीसाठी एकोणचाळीस वर्षांपासून आपण ऋणानुबंध आहे इथे आपण करू. हा प्रयोग यशस्वी झाला तर दुसरीकडे पण आपण पुढे जाऊ. तुम्हाला सर्वांना माझ्या दिवाळीच्या शुभेच्छा. आणि मला सगळ्यात आनंद झाला की आम्ही जे वीस वर्षापूर्वी बोललो होतो किंवा इथं आपण कलेक्टरांना घेऊन येऊ, ते कुठेतरी परमेश्वराने ऐकलं आणि तुमच्या इन्स्टिट्यूटला जिल्हाधिकारी म्हणून मला इथं आलं. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि दिवाळी तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच उत्तम प्रकाश घेऊन येवो, आनंद घेऊन येवो आणि तुमचं भविष्य घडो याच मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि तुम्हाही सर्वांना तुमच्या कुटुंबियांसहित मी तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.